Sarpanch Santosh Deshmukh यांच्या मारेकऱ्यांना शिक्षा देण्याच्या मागणीसाठी बीडमध्ये प्रचंड मोठा मोर्चा निघाला. त्यानंतर सीआयडीच्या तपासाला वेग आलाय. अनेकांची चौकशी सुरू आहे, पण यामध्ये दोन महिलांचीही चौकशी झाल्यानं या प्रकरणात नेमकं काय घडतंय अशी चर्चा सुरू झाली आहे. सोमवारी Santosh Deshmukh यांचे भाऊ dhananjay deshmukh यांनी सीआयडीच्या अधिकाऱ्यांची भेट घेतली. यावेळी त्यांनी walmik karadशी संबंधित एका महिलेची चौकशी सुरू असल्याचं सांगत त्यांचं कनेक्शनही सांगितलं.
गुजर साहेबांशी दोन मिनिट भेटलो होतो आम्ही, आल्यापासून बसलो होतो, ते बाहेर गेले होते, चौकशीसाठी बाहेर गेले होते. तर त्यांनी सांगितलं की तुम्ही केजला या, आपण तिथं तुम्हाला अजून काही चौकशी कुठपर्यंत आली काय सांगू. आणि मध्ये चौकशी चालू आहे त्यांची, लेडीज आहेत, walmik karad यांच्या दुसऱ्या पत्नी आहेत ज्योती जाधव, त्यांची चौकशी चालू आहे.
तर दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेसच्या युवती प्रदेशाध्यक्ष संध्या सोनवणे यांचीही पोलिसांनी जवळपास सात तास चौकशी केली. ही चौकशी नेमकी कशा संदर्भात होती याबद्दल त्यांनीच माहिती दिली आहे.
मला जे काही विचारलेलं आहे हेच की पक्षांतर्गत आम्ही एकत्र काम करत असताना ज्या काही माहिती पोलीस यंत्रणेला पाहिजे असतात त्या आम्ही सांगण्याचा प्रयत्न केलाय.
केवळ आपले पॉलिटिकल संबंध असल्यामुळे तुमच्याशी विचारणा झाली की काही काही फोनवर कॉन्टॅक्ट झाला होता किंवा कॉल रेकॉर्ड्समध्ये आपलं नाव आहे सी डी आरमध्ये, या सगळ्या संदर्भात आपल्याला बोलवलं होतं?
नाही, आता पक्षात काम करत असताना संपर्क असतो, बोलणं होत असतं, अनेक वेळा भेटीही होत असतात. तर या सगळ्या गोष्टींमुळे जेव्हा आपल्याला माहिती आहे की राजकीय सगळ्या गोष्टींमध्ये बऱ्याच वेळा फोटो आणि फोन होत असतात, या सगळ्या माहिती सगळ्या प्रशासनाला मिळाल्यामुळे त्यांनी एकंदरीतच या सगळ्या गोष्टींबद्दल
पुन्हा कधी बोलवलं जाईल का?
आपण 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 दिलेल्या उत्तरावरती त्यांचं समाधान झालेलं आहे का आणि पुन्हा कधी बोलवलं आहे का?
काय सांगण्यात आलेलं आहे?
नाही, शंभर टक्के समाधान झालेलं आहे. एक पक्षाची पदाधिकारी म्हणून आणि पक्ष म्हणून या सगळ्या यंत्रणेला सपोर्ट करणं आमचं काम आहे. आता तरी मला काही कल्पना दिलेली नाहीये, पण जर मला यदा कदाचित पुन्हा बोलवलं तर नक्कीच मी येईल.
आपण या सगळ्या चौकशी संदर्भात आपल्या
तुम्ही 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 नर्वस दिसताय आज येताना बघितलं.
नाही नाही नर्वस नाही. हे पहा, बारा वाजता आलेली आहे मी आणि मला बाहेर पडायलाच उशीर झालेला आहे.
ताई, अ, अशा पद्धतीने चौकशीला समोर जाण्याची पहिलीच वेळ असावी कदाचित.
हा हा बोलू दे.
हा पहिलीच वेळ आहे, कारण पहिल्यांदाच असं काहीतरी घडलेलं आहे.
आपल्या पक्षातल्या नेत्यांवरती आरोप होत आहेत आणि या सगळ्या
नाही, हे पहा, मी इतकी मोठी नाहीये की मी नेत्यांवरच्या आरोपांवरती बोलण्यासाठी, परंतु जेवढं माझ्या पातळीला आहे मी नक्कीच त्या गोष्टींची उत्तरं.
पण कशामुळं तुम्हाला कशामुळे बोलवण्यात आलेलं होतं? काय मध्ये हे झालेलं?
मी तेच सुरुवातीला सांगितलं की पक्षाची पदाधिकारी आहे, जे संबंधित व्यक्ती आहेत ते देखील सगळे पक्षाचेच आहेत, त्याच्यामुळे कुठेतरी माहिती मिळवण्यासाठी की माझ्याकडे काही एकंदरीत माहिती असेल.
ह
आणि काल परवा जिल्हाध्यक्षांना बोलवलेलं होतं, माझ्या माहितीप्रमाणे अनेक पदाधिकाऱ्यांना आज बोलवलेलं आहे. बीड पोलीस स्टेशनला जरी सात आठ लोकांना बोलवलं असेल तरी मला असं वाटतं केज पोलीस स्टेशनलाही बऱ्याचशा लोकांना बोलवलंय, म्हणजे
आप
कुठं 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 एक मिनिट,
एकंदरीतच चाळीस लोकांना बोलवलेले, चाळीस लोकांच्या चौकशा केलेल्या आहेत.
कुठंतरी दबाव महसूस करता, प्रेशर आहे तुमच्यावर?
नाही नाही, दबावाचं काहीच हे नाहीये. मी आले स्वतःहून, मला जेव्हा सांगितलं की आपल्याला यावं लागतंय मी आले.
आणि मी या सगळ्या चौकशीला सामोरे गेले.
पक्षातल्या वरिष्ठांना काही सांगून आला होता? त्यांना वि- सांगून अ, की आम्ही चालले असं चौकशीला, कोणाशी बोलणं झालं होतं?
अ, नाही, अ, हे बघा, मी तेच सांगतेय की पक्षाचे पदाधिकारी म्हणून किंवा पक्ष म्हणून ज्या कुठल्या अ, गोष्टी आहेत त्यांना आम्ही उत्तर देणं भाग आहेत. आणि मला माहिती आहे की नक्कीच पक्षाचे जे पण माझे वरिष्ठ, ज्येष्ठ वरिष्ठ आहेत त्यांनाही ह्या सगळ्या गोष्टी माहीत असणार आहेत.
एकूणच या प्रकरणात अनेकांची चौकशी सुरू आहे. यात राष्ट्रवादीच्या अनेक पदाधिकाऱ्यांची चौकशी सुरू असल्याचं स्वतः संध्या सोनवणे यांनी सांगितलं. पण यावर पक्षानं अधिकृतपणे अजूनही भूमिका स्पष्ट केलेली नाहीये. तसंच अजित पवार यांनीही या प्रकरणात मौन धारण केल्यानं पक्षाच्या प्रतिमेवर याचा परिणाम होत असल्याची चर्चा सुरू झाली आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. फेसबुकवरही आम्हाला फॉलो करा. धन्यवाद.